कमी नंबर दिले, एक दोन तीन चार असं. आणि आणि आम्ही कोणतं साहित्य लागते, कोण साहित्य लागते ते आम्ही चित्र काढलं. चाकू, प्लेट, मांजरी. आणि आम्ही तीन नारळ घेतलो, दूध, अर्धा लिटर दूध, अर्धा लिटर.
हाच पदार्थ बनवायचा काय निवडलास, का निवडलास?
कारण आम्ही पहिले सर्वे केला.
हां.
सर्वे नंतर सर्वेमध्ये जास्त कोणते पॉईंट आले, जास्त ज्या पॉईंट आले ते बनवलं.
हां. हां, हां.
अं, मग आम्ही बनवल्यानंतर पहिले सामान गोळा केला.
हां, हां.
मग आम्ही ते चार्ट दिले.
हां, हां.
मग आम्ही अं, असं निवडलं की कोणत्या दिवशी हे करायचं.
हां, हां.
मग आम्ही अं, त्याच्यामध्ये को- काय काय मिळतात, अं, सँडविचमध्ये अं, प्रथिने, कर्बोदके, सिद्ध पदार्थ आणि जीवनसत्वे हे मिळतात.
हां. हां, हां.
आणि भेळमध्ये अं, प्रथिने, जीवनसत्व आणि अं, खनिजे हे मिळतात.
हां.
उत्तम आणि विटॅमिनयुक्त, प्रोटीनयुक्त असं आजचा जो मेळा आपला मुलांचा जो कार्यक्रम होता, प्रोग्राम होता, त्यांनी बनवून दिलं. सगळं कोंब आलेले होते, त्याच्यामध्ये मसाला वापरलेला नव्हता. सगळं एकदम उत्कृष्ट पद्धतीने बनवलं, अत्यंत चविष्ट आणि चांगल्या पद्धतीचं होतं. आम्हाला आवडला खूप. गुड.
उशीर आलो त्याच्यामुळे मला फक्त काय भेटले काय भेटले काय म्हणतात का तिला, भेल भेल भेटली. बाकी एकदम मस्त झाली, खूपच छान झाली.
रेडी कसं
टेस्टी होता.
हां, अजून काय आवडलं?
दिसायला छान आहे पण सर सगळं व्यवस्थित आहे, दिसायला छान आहे.
हा? ओके.
मी खाणार आहे आता थोडं.
हां हां
मुलांनी अतिशय सुंदर बनवलं, नीटनेटकं, आणि त्यांनी प्रमाण सुद्धा सांगितलं, त्यांनी काय काय वापरलं, काय काय टाकलं, आणि अं, सर्वांची विक्री पण खूप छान झाली आणि आम्हाला खूप आवडलं.
हां हां.
काही असेल काही नसेल तरी चालतंय, मला खायला भेटलं आणि सगळ्यांनी खूप छान बनवलं, मी खूप आनंदी आहे. मुलांचं प्रेझेंटेशन खूप मस्त होतं.
मला वाटलं ब्रेड संपले का नाही, कांदाच संपून गेलं.
त्यांनी पूर्ण कृती लिहिलेली आहे, त्यामुळे अ, सरळ वाचून सगळी माहिती मिळते. मुलांची ऍक्टिव्हिटी पूर्ण त्यातून दिसते. आणि मी ही भेळ टेस्ट केलेली आहे. छान छान.
अ, हे खूप छान केलेलं आहे मुलांनी आणि सगळ्या अन्न घटकाचा अभ्यास करून खूप सुंदर असं पदार्थ तयार केले आहेत आणि सगळेच पदार्थ टेस्टी आहेत आणि छान वाटलं. असेच प्रदर्शन दरवर्षी भरलं पाहिजे. धन्यवाद.
अ, अ, बाकीच्या मुलांनी खूप छान स्टॉल बसवलं. त्याच्यात बेड, नारळाचे लाडू आणि सँडविच होते. आम्ही सर्व खाऊन पाहिला. मुलांनी खूप म्हणजे आमच्यासारख्या मुलांनी खूप छान बनवले होते. ते आम्हाला हे सर्व आवडलं.
पदार्थ एक अन्नघटक अनेक हा उपक्रम राबवताना तुम्हाला कसं वाटलं? उपक्रम करताना काय वाटलं तुम्हाला?
आम्हाला असं वाटलं की सगळ्यांना खूप आवडेल बनवल्यावर.
हां.
अजून कोणाकोणाला आवडेलही नाही, कोण कोण घेतील नाही असं वाटलं.
हां. ओके. तर याच्यामध्ये अ, तुम्ही काय काय केले, म्हणजे कोणत्या गोष्टींची तुम्हाला गरज पडली, म्हणजे नेमकं कसं केले तुम्ही हा उपक्रम?
आम्ही पहिले साहित्य शोधलो, मग आम्हाला पहिले नाही मिळाले होते साहित्य.
हं.
मग आम्ही साहित्य
शोधलं तर ताईकडे वगैरे गेलो, मग आम्हाला खूप सारे साहित्य भेटले. त्याच्यानंतर आम्हाला अजून पदार्थ पण बनवायला भाजीपाला लागत होता, ते पण आम्ही शोधलो. मग आम्ही मेसमध्ये वगैरे गेलो, तिथून आणलो, त्याच्यानंतर बनवलो आम्ही.
तुमच्या या उपक्रमाचा असं अ, म्हणजे स्पेशल गोष्ट कोणती आहे अशी?
जे सगळ्यांना आवडला ते. अजून आम्ही जे पदार्थ बनवलं ते Cooking Without fire ने बनवलो, बिना विस्तने बनवलं. असे पदार्थ आपण बनवू शकतो आणि असे पदार्थ आपल्या शरीरासाठी पौष्टिक असतात.
अ, समजा अन्नपदार्थ शिजवलं तर काय होणार?
अन्नपदार्थ शिजवलं तर त्यांच्यामध्ये जे अन्नघटक मिळतात त्यांचे प्रमाण कमी होतील आणि त्यातले त्यातले जे सूक्ष्म असतात, जे आपल्यासाठी गरज पडतात आपल्या शरीरासाठी, त्यांचं प्रमाण कमी होईल.
तुला अ, या उपक्रमातून काय शिकायला मिळालं, काय शिकलास तू?
आम्ही या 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 उपक्रमामधून आम्ही हे शिकलो की कोणता कोणता पदार्थ खाल्ल्यामुळे कोणता कोणता अन्नघटक मिळतो.
ओके. करताना तुला काय काय तयारी करावी लागली, काय काय केलीस?
सर्वेक्षण,
हां.
माहिती गोळा केला पहिले सर्वेक्षणच्या, मग सामान तयार केलं.
हां हां. हं. मग अ, याच्यातून अन्नघटक हे हे मिळतात, मग हे कसे शोधले तुम्ही?
आम्ही पहिले धडा शिकलो, मग त्याच्यावरून आम्हाला माहीत झालं.
ओके.